मतदारसंघाचे उमेदवार, अखिल भारतीय आदिवासी पार्टीचे उमेदवार सन्माननीय लक्ष्मण डामसे साहेब, माजी उपायुक्त पुणे महानगरपालिका यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत असताना खरं तर आता आपलं सर्वांना ज्ञात आहे की लोकसभेची निवडणुकीचं वारं सगळीकडं जोराने वाहत आहे आणि आतापर्यंत आदिवासी समाजावर जे काही अन्याय झालेले आहेत किंवा ज्या पद्धतीनं आदिवासी समाजाला आज वागणूक मिळते, हे सगळं पाहता कुठंतरी आदिवासींचं अस्तित्व दाखवण्यासाठी आणि आदिवासी समाज या भारत देशामध्ये आहे, त्यांचं म्हणजे मुळातच आदिवासी समाजाचं योगदान फार मोठं आहे, परंतु ते आज नाकारलं जात आहे आणि त्या अनुषंगानं धाडसानं आमचे मित्र लक्ष्मणराव डामसे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत आणि त्या अनुषंगानं आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टीनं सहकार्य करायचंच आहे. परंतु त्यांचं जे मनोगत आहे ते कशासाठी उभे आहेत, का उभे आहेत हे सगळं ते आपल्याला या निमित्तानं सांगतीलच. तेव्हा मी पुन्हा एकदा त्यांचे सर्व आलेले सहकार्य असतील, तिटकारे सर, हे सर्व जे सहकारी त्यांचे आहेत ते त्यांचं मी मनापासून स्वागत.
मानाचा जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज खडकुंबे ह्या गावामध्ये उत्सवाच्या अंजना माता उत्सव दिनानिमित्त आम्ही ह्या गावाला भेट दौरा केलेला आहे आणि ह्या भेट दौऱ्यामध्ये माननीय लक्ष्मण डामसे साहेब हे अधिकृत आदिवासी भारत पार्टीच्या वतीने त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्या उमेदवारीतून आदिवासी समाजाला 77 वर्षाच्या नंतर खासदार ह्या पदासाठी मिळालेला एक उमेदवार आहे आणि हा इतिहास समाजाला केव्हाही नाकारता येणार नाही आणि ह्या समाजाने आजपर्यंत खासदार ह्या पदापर्यंत, ह्या रँकपर्यंत आज तगायत 77 वर्षामध्ये एकही व्यक्ती गेलेला नसून आज 2024च्या इलेक्शनमध्ये माननीय लक्ष्मण डामसे साहेब ह्यांच्या वतीने एक ऐतिहासिक इतिहास निर्माण होऊ पाहत आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार म्हणून खडकुंबे गावातील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे मान्यवर व ग्रामपंचायत सदस्य हे सर्व उपस्थित असल्या आहेत आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून ह्या आमच्या ह्या आदिवासी पार्टीला पाठिंबा मिळत आहे आणि नक्कीच लक्ष्मण डामसे साहेब हे निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहे. सर्व समाज बांधवांनी पाठिंबा द्यावा एवढीच सर्व समाज बांधवांना विनंती आहे आणि मी एवढं बोलून थांबतो. जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी.
प्रथमतः सर्व समाज बांधवांच्या वतीनं आलेल्या जे आपले खासदारकीला उभे आहेत आपल्या भारत आदिवासी पार्टीचे आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर लक्ष्मण डामसे साहेब यांना आमच्या खडकुंबे गावाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं, आमच्या खडकुंबे गावाच्या वतीनं त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र पावनभूमीत आणि आजच्या या शुभ मुहूर्तावर अंजनी मातीच्या यात्रेच्या प्रसंगी आमचे मित्र काळूदादा शेळकंदे, आमच्या भारत पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तिटकारे साहेब, आमचे शिवव्याख्याते बोराडे साहेब आणि जुन्नर तालुक्याचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष भारत पार्टीचे
बाळू
बाळू सरवदे साहेब आणि सर्व गावकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला प्रथमतः माझ्याकडून या यात्रेच्या निमित्तानं अंजनी मातेचं मी दर्शन घेऊन तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं येण्याचा योग आला. काळूदादा असतील, देवराम लांडे असतील, आमचे मारुती वायाळ असतील, तर सर्व आमची जुनी मित्रमंडळी आम्ही गेली 30-40 वर्षापासून समाजाची आणखीन प्रकारे सेवा करत आहोत. त्यातमध्ये हिरडा फॅक्टरी असेल, अजून बरेच कामं या ठिकाणी आम्ही ते केलेले आहेत. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी भारत खरं म्हटलं तर मला BSPने तिकीट दिलं होतं खासदारकीचं, परंतु जेव्हा ही पार्टी या महाराष्ट्रामध्ये सुरू आलेली आहे, मग आपली समाज आपला, मतदार आपला, मग आपला खासदार का नसावा हा विचार करून मी या लढाई खासदारी पदासाठी आणि विशेषतः ओपनमधून या ठिकाणी लढण्याचा मी तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यावर मी निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये या पार्टीचे जे 4 राखीव उमेदवार आपले उभे आहेत आणि ह्या माध्यमातून ओपनमध्ये लढणारा मी एकमेव माणूस आहे. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं धनशक्ती आणि युवशक्ती यांचा या ठिकाणी हे आहे. आणि या माध्यमातून आपण सर्वांनी या ठिकाणी मला सर्व आदिवासी बांधवांनी, विशेषतः महादेव कोळी असतील, कातकरी असतील, ठाकर असतील, या सर्वांनी एकमताने तुम्हाला जे असलेलं बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक मत दिलेले आणि आपल्याला संविधान वाचवायचं आहे ह्या निवडणुकीमध्ये, तर त्या निमित्तानं तुमचं एक बहुमूल्य मत मला द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. मी थांबतो. जय आदिवासी.